आता पुढचा जो घटक आहे तो आहे
याच्या पुढं वश्य असा घटक आहे.
बरं, वश्य म्हणजे काय?
एकमेकांना वश होणं असा सुद्धा त्या शब्दाचा अर्थ घेतला जातो बऱ्याच वेळेला तो. पण त्यांनी ते सगळं वश्य बघत असताना त्याच्यामध्ये काही प्राण्यांची उदाहरणं दिलेली आहेत. मग त्याच्यामध्ये त्यांनी असा फरक केला की मानव आहे, वनचर आहे, कीटक आहे, जलचर आहे, अशा पद्धतीने ते जोड्या त्यांनी दिलेल्या आहेत.
हं. हं. हं.
मग त्या जोड्या कुठल्या आहेत तर मिथुन आहे, तूळ आहे, कन्या आहे, हे मानवमध्ये येईल.
हं.
त्याच्यानंतर जलचरमध्ये मीन रास आहे, कर्क आहे, वृश्चिक आहे, हे जलचरमध्ये येतील. वृश्चिक सॉरी कीटकमध्ये येईल.
हं.
ह्या साधारणतः ह्या ज्या मकर आहे, ह्या तीन जोड्या आहेत त्या साधारण जलशी संबंधित येतील. अशा पद्धतीने त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. त्याच्यामध्ये पुढे जाऊन आपल्याला वनचरमध्ये सिंह आहे. मग ह्या प्राण्यांचं एकमेकांशी किती आकर्षण राहील त्यावरून तो मान त्या पती पत्नीमध्ये किंवा त्या वधूवरांमध्ये किती आकर्षण राहील किंवा एकमेकांना किती वश्य होतील अशा पद्धतीने तो विचार केला गेलेला आहे.
हं. हं.
तर त्याला साधारणतः दोन गुण दिलेले आहेत.
हं.
त्याच्यामध्ये जर विजोड असेल तर एक गुण वगैरे मिळतो, अर्धा गुण दिला जातो किंवा काही वेळेला नसतो, पण शून्य गुण पण येतात.
शून्य गुण.
पण हे कमी गुणाचे भाग असल्यामुळं अगदी वश्य जमतच नाही म्हणून लग्न करूच नये असा त्याचा अर्थ घ्यायची काही आवश्यकता नाही.
हं.